सोलापुरातील क्रिस्टल डेव्हलपर्सच्या वतीने इन सोलापूर न्यूज चॅनलच्या कार्यालयातील गणरायाचं पूजन आणि आरती करण्यात आली.
प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही इन सोलापूर न्यूज चॅनलच्या कार्यालयात श्री गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली असून दररोज विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते श्री गणरायाचं पूजन करण्यात येत आहे. रविवारी सायंकाळी सोलापुरातील प्रसिद्ध अशा क्रिस्टल डेव्हलपर्सचे संचालक LAXMAN KOLI, Sunil Burbure आणि सुनील कोंडा यांच्या हस्ते श्रींचं पूजन करण्यात आलं. गुरुप्रसाद स्वामी यांनी पौरोहित्य केलं. विधिवत अशा पूजनानंतर श्रींची आरती करण्यात आली. यावेळी वृत्तसंपादक तथा सल्लागार गिरीश मंगरुळे यांनी स्वागतपर प्रास्ताविक केल्यानंतर इन सोलापूर न्यूजचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांच्या हस्ते या सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी LAXMAN KOLI, Sunil Burbure आणि सुनील कोंडा यांनी गणेशोत्सवानिमित्त तमाम भक्तगणांना शुभेच्छा देताना सोलापूरच्या सर्वांगीण विकासासाठी क्रिस्टल डेव्हलपर्स कटिबद्ध असल्याची ग्वाही देत शहराच्या प्रगतीसाठी सर्वांनी एकत्रित प्रयत्न करण्याचं आवाहन केलं.
न्यूज म्हणजे सोलापूरच्या बातम्या ह्या फक्त इन न्यूजवर बघायला मिळतात, बाकी इतर कुठेही बघायला मिळत नाहीत. आणि सगळ्या बातम्या जे आहेत ते पूर्ण पारदर्शक आणि एकदम व्यवस्थित क्लिअर कट ह्याच्यामध्ये बातम्या पुरवले जातात. आणि मी पण रोज इन न्यूजच्या बातम्या रोज रोज बघतो आहे, कारण सोलापूरचा अपडेट जर पाहिजे असेल तर आपल्याला इन न्यूजच्या माध्यमातूनच मिळतं, बाकी इथल्या कुठल्या माध्यमातून मिळत नाही आहे. आणि खरोखर मी त्यांचं खूप खूप आभार.
सोलापुरावर नैसर्गिक म्हणा कुठलं एखादं असं अनपेक्षित कुठलं संकट येऊ नये एवढंच मी गणरायाचरणी प्रार्थना करतो.
इन न्यूज चॅनलला क्रिस्टल डेव्हलपर्सतर्फे पूर्ण इन न्यूज चॅनलला गणेशोत्सवाच्या निमित्ताने हार्दिक शुभेच्छा.
या प्रसंगी इन सोलापूर न्यूज चॅनल गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष तथा उपसंपादक दीपक सोमा, सल्लागार तथा कार्यकारी संपादक पद्माकर कावळे, सचिव विक्रांत कालेकर, उपाध्यक्ष कृष्णा रेळेकर, दिनेश शिंदे, सहसचिव रविकांत बगले, पूजा समिती प्रमुख महेश येमूल, मिरवणूक प्रमुख मनोज हुलसुरे, सजावट प्रमुख मनोज जगताप आदींची उपस्थिती होती.